ठाण्यात शिंदे सेना विरुद्ध भाजप हा सामना दिवसेंदिवस अधिक रंगतदार होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतल्यानंतर भाजपाच्या आमदारांनी देखील आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम हाती घेतला. आता शिंदे सेनेच्या माध्यमातून देखील समस्या सेवा समाधानाचं म्हणत जनतेचे प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याची हमी दिली आहे. त्यानुसार जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आज आनंद आश्रम इथे मनोज शिंदे, उपशहर प्रमुख अशोक वैती तसंच माजी नगरसेवकांसह शहर प्रमुख आणि उपशहर प्रमुख यांच्या उपस्थितीत जनतेच्या समस्या मार्गी लावल्या जाणार असल्याचा दावा शिंदे सेनेकडून करण्यात आला आहे. मागील 2 महिन्यांपासून शिंदे सेना विरुद्ध भाजप असा सामना ठाण्यात रंगू लागलाय. वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबाराची घोषणा केल्यानंतर तो घेतला देखील. यावेळेला ठाण्यासह जिल्ह्यातील विविध भागातून 650हून अधिक नागरिक या जनता दरबारात येऊन गेले. यावेळेला नाईकांनी सर्वांच्या तक्रारी ऐकल्या खऱ्या, मात्र त्यांच्या समस्यांवर अधिकाऱ्यांनी काय केलं याचं उत्तर या महिन्यात घेतलं जाणार आहे. तर दुसरीकडे भाजपाच्या आमदारांनी देखील आमदार भेटीला हा उपक्रम हाती घेतलाय. त्यामुळे शिंदे सेनेत काहीशी अस्वस्थता पसरली. त्यातही जनता दरबार घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिथे उभे राहतात तिथेच नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातात असा दावा शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला होता. त्यानिमित्तानं शिंदे सेना आणि भाजपामधील दुरावा वाढत जात असतानाच आता शिंदे सेनेच्या शिलेदारांनी देखील ठाणेकरांच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी विडा उचललाय. नाईकांच्या जनता दरबारात ठाणेकरांना 1 महिना थांबावं लागणार आहे. मात्र आमच्याकडे येणाऱ्या ठाणेकरांना तात्काळ समस्यांचं निराकरण करण्याची काहीशी हमीच शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यानुसार मंगळवारी दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत आनंदाश्रम इथे तर प्रत्येक गुरुवारी ठाणे महापालिकेच्या समस्या सेवा समाधान या कार्यक्रमांतर्गत ठाणेकरांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावले जाणार असल्याची हमी शिंदे सेनेनं दिली आहे. या कार्यक्रमाला शिंदे सेनेचे महापालिका हद्दीतील सर्व शहर प्रमुख, उपशहर प्रमुख उपस्थित राहणार असल्याचंही सांगण्यात आले.
नाही, कोणीतरी जनता दरबार लावला म्हणून आपण काहीतरी करावं असं काही उद्दिष्ट नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या ह्या आश्रमामध्ये नागरिकांचे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने सर्व परीने प्रयत्न होत असतात. यावेळी आम्ही समस्या, सेवा आणि समाधान, खऱ्या अर्थानं नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्यांची काही त्यांच्या सेवा करण्याची जी संधी मिळणार आहे आम्हाला, त्याच्यातून समाधान आम्हाला देखील असणार आहे, त्यांचं काम झाल्यानंतर त्यांना देखील असणार आहे. असा हा एक दिघे साहेबांनी पायंडा पाडून दिला की नागरिकांची सेवा करायची. त्या माध्यमातून मनोज शिंदे साहेब आणि मी स्वतः आणि सर्व शहर प्रमुख, सर्व उपशहर प्रमुख या ठिकाणी पवन कदम देखील आहेत आणि यांचं आपल्या नाव घोलप साहेब आहेत. आम्ही सर्व एकत्र मिळून काम करणार, टीम मिळून. म्हणजे मी प्रमुख आहे किंवा हे नाही, तर टीम वर्क म्हणून काम करणार आहोत. आणि नागरिकांचे प्रश्न मंगळवारी आनंद आश्रम, दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये ठाणेकर नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवणार आहेत.